हिवाळा आला तर त्याबरोबर अनेक व्याधी तो हिवाळा घेऊन येत असतो. <laughs> काय काय या व्याधी असतात, तुमच्याकडे कसे अनुभव पेशंट घेऊन येतात आणि त्यावरती काय उपाय या काळात करू शकतो?
हिवाळा आला म्हणजे शरीरातली रुक्षता वाढली आणि शरीरातली रुक्षता वाढल्यावर सगळ्यात पहिले त्वचेमध्ये ड्रायनेस येतो आणि त्वचा हे वाताचं स्थान आहे आणि पहिलं लक्षण दिसतं म्हणजे अंगावरती रॅश येणं, अंगावरती खाजेचे पट्टे येणं, म्हणजे शीतपित्त, म्हणजे थंडीतनं आल्यावरती म्हणजे आपल्याला डास चावल्यावर कशी गांधी येते बघ, तशा अनेक पेशंटच्या अंगावर या गांधी येतात आणि हे केवळ आणि केवळ तुमच्या शरीरातला पित्त, वात आणि कफ याच्या प्रकोपामुळे होत असतं.
बरं. बरं. बरोबर. गांधी येते, बरोबर. हं, हं. बरं. हं.
हा ड्रायनेस आल्यामुळे, त्यामुळे अशा पेशंटनी जरूर अंगाला खोबरेल तेल दररोज रात्री लावावं की ज्यामुळे त्यांच्या शरीरात हा वाढणारा ड्रायनेस कमी होईल.
बरं.
काही लहान मुलं आहेत की हिवाळ्याच्या दिवसात त्यांच्या चेहऱ्यावरती पांढरे डाग येतात.
हो.
मग आई-वडिलांना असं वाटतं की हे नक्की कशामुळे, तर ते जंतांमुळे असतात किंवा मग ड्रायनेसमुळे असतात.
हां, बरोबर. अच्छा.
मग अशावेळी मॉइश्चरायझर वापरलं किंवा अगदी घरगुती लोणी जरी लावलं तिथे तरी हे डाग आपल्याला कमी झालेले दिसून येतात.
दिसू शकतं.
नाही झाले तर त्यांनी क्लिनिकमध्ये येऊन जरूर भेटावं. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हिवाळ्यामध्ये कोंडा होतो बऱ्याच जणांना.
हां.
सो हा कोंडा जर कमी करायचा असेल तर ताक असतं आपल्या घरी, ते जरी आपण केसांना लावलं तरी हा कोंडा कमी होतो.
हं. बरं, म्हणजे डायरेक्ट ते ताक अप्लाय करायचं.
म्हणजे ताक आहे ना, त्याच्यामध्ये थोडीशी अळशीची पूड मिक्स करायची, कारण अळशी ही कफघ्न आहे आणि हा लेप जर आपण केसांना लावून ठेवला, त्याच्यामध्ये आवळ्याची पावडर पण घालू शकतो.
हां. बरं. अच्छा. हं, हं.
हा थोडा वेळ 15 मिनिटं लावून ठेवायचा आणि केस धुवायचे, छान कोंडा कमी होतो. अपचन असतं तेव्हा मेनली कोंडा असतो, पण हे अपचन असेल तर मग त्यांनी त्यावेळेला त्रिफळा चूर्ण आणि गरम पाणी असं पोटात घेतलं तर म्हणजे कॉन्स्टिपेशन असेल तर ते त्यांचं दूर होतं.
हं. हं. बरोबर.
आता या सीझनमध्ये थंडीमध्ये आपलं BP असतं ना, म्हणजे ब्लड प्रेशर, म्हणजे हार्टचं पंपिंगमुळे जे आपल्या शरीरामध्ये सगळीकडे हार्ट रक्त पोचवत असते, हे ब्लड प्रेशर कधी कधी फ्लक्च्युएट होतं, कधी लो होतं, कधी वाढतं आणि बऱ्याच जणांना थंडीमध्ये हा वर्टिगोचा प्रॉब्लेम होतो आणि त्यासाठी त्यांनी काळजी काय घ्यायची तर एकदम झोपेतनं उठायचं नाही किंवा आहारावर नियंत्रण ठेवायचं.
हं, हं. बरोबर. बरं. हं, हं, हं.
उशी घेत असाल तर ती खूप मोठी घेऊ नका.
बरोबर.
ऑइलिंग ऑफ the body हे त्यांनी नियमित करायचं आहे.